विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे 15, ज्यामध्ये आपण अन्न व औषध प्रशासन विभाग भरती 2024च्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण पाहणार आहोत. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सकाळी आपण FDAच्या एक्झामचे आपण अपडेट पाहिलेले आहे, ज्यामध्ये तुमची येणाऱ्या 30 आणि 31 डिसेंबर रोजी परीक्षा असणारी आहे. परीक्षा वेळापत्रक देखील जाहीर करण्यात आलेलं आहे, त्यामुळे तुम्ही गाफील न राहता अभ्यासाला सुरुवात करा. अतिशय महत्त्वपूर्ण आणि अतिशय अंतिम दिवस आपल्याकडे कमी राहिलेले आहे. चला मित्रांनो, पाहू आपल्याच्या या भाग 15 मधील अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला असा आहे, लोअर पेनगंगा या आंतरजातीय धरण प्रकल्पामध्ये महाराष्ट्रासोबत खालीलपैकी हे सरकार जे की राज्य आहे, हे कोणतं जे की सहकारी राज्य आहे लोअर पेनगंगा या आंतरराष्ट्रीय धरण आंतरजातीय सॉरी आंतरजातीय धरण प्रकल्पामध्ये. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की तेलंगणा हे स्टेट आहे, जे की सहकारी राज्य आहे लोअर पेनगंगा या आंतरजातीय धरण प्रकल्पामध्ये. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपला प्रश्न 2 असा आहे, महानगरपालिका आयुक्ताला केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार डॅशला असतो. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की राज्य शासनाला जे आहे जे की महानगरपालिका आयुक्तांना केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार असतो. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार आहे. त्यानंतर प्रश्न 3, औरंगाबाद शहर डॅश दरवाजाचे शहर म्हणून ओळखले जाते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की 52. तर 52 दरवाजाचे शहर म्हणून जे आहे थोडक्यामध्ये औरंगाबाद म्हणजे की सध्याचे छत्रपती संभाजीनगर याला जे आहे थोडक्यामध्ये ओळखलं जातं. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न चौथा, कोरोना व्हायरस हे महामारी घोषित करणारे पहिले राज्य कोणते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की केरळ. केरळ हा असा राज्य आहे जो की कोरोना महामारीला, जे की कोरोना व्हायरस जे होतं हे महामारी घोषित करणारं देशातील पहिलं राज्य ठरलं होतं. ऑप्शन नंबर क. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं झालं तर जे काही आपली BMCची एक्झाम रिसेंटली झालेली आहे त्यामध्ये आपण TCSला खूप बारकाईने अनालाइज केलेलं होतं. तर त्यामध्ये चालू घडामोडी हा सर्वात महत्त्वपूर्ण एक टॉपिक ठरलेला होता. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आपलं स्टडी मटेरियल घेतलेलं आहे त्यांना जे आहे आज इव्हिनिंगपर्यंत तुम्हाला सर्वांना जे आहे FDA साठीच्या जे चालू घडामोडी आहे 2023 पासूनचे त्याची तुम्हाला स्पेशली PDF उपलब्ध करून दिली जाणारी आहे. आणि ज्या विद्यार्थी मित्रांनो आपलं स्टडी मटेरियल घेतलं नसेल तर वेळ न वाया घालता तुम्हाला जर ही परीक्षा क्रॅक करायची असेल तर तुम्ही आपलं स्टडी मटेरियल नक्की रेफर करा, ज्यामध्ये 100% आपण माहिती कव्हर करून दिलेली आहे, ज्यामुळे तुम्हाला वेळ देखील वाचणार आहे. पण इतरत्र तुम्हाला कोणतेही बुक्स किंवा कुठे बाहेर फिरण्याची गरज नाही, सर्व काही एका ठिकाणी 5 मिनिटांमध्ये उपलब्ध होऊन जाणार असेल. तर ज्या विद्यार्थी मित्रांनी आपला ऑलरेडी स्टडी मटेरियल घेतला आहे त्यांनी आपल्या सेलरला मेसेज करून लगेचच्या लगेच तुम्ही आज इव्हिनिंग नंतर जे काही तुम्ही चालू घडामोडीची PDF घ्या, कारण का ते तुम्हाला परीक्षेत येणार येणार येणारच आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, मराठीतील पहिले साहित्यिक कोण काढले? मराठीतील पहिलं साहित्यिक जे आहे ते कोण काढलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की बाळशास्त्री जांभेकर यांनी जे आहे जे की मराठीतील पहिले साप्ताहिक काढले.
त्यानंतरचा प्रश्न सहावा आपला, कोरोना व्हायरस हे वास्तविक डॅश कुळ आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की विषाणू कुळ आहे कोरोना व्हायरस हे. त्यानंतरचा प्रश्न आपला सातवा, जागतिक चिमणी दिवस कोणता, तर कोण्या दिवशी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की 21 मार्च दिवशी जागतिक चिमणी दिवस हा साजरा केला जातो. तर त्यानंतर प्रश्न आठवा आपला पुढील, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की सातपुडा हे जे आहे थोडक्यामध्ये डोंगर स्थित आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न नववा असा आहे, पंढरपूर येथे चोखामेळा धर्मशाळा कोणी बांधली? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की संत गाडगे बाबा यांनी जे आहे थोडक्यामध्ये या ठिकाणी ही धर्मशाळा बांधली आहे पंढरपूर या ठिकाणी. त्यानंतरचा आपला प्रश्न दहावा, हिमालयाची सावली हे कानेटकर लिखित नाटक कोणाच्या जीवनावर लिहिलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात ड, जे की महर्षी कर्वे यांच्या जीवनावर लिहिलेलं आहे. तर कोणी लिहिलं आहे? तर हे जे की कानेटकर यांनी लिखित हे नाटक आहे. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही अन्न व औषध प्रशासन विभाग भरती 2024 या मित्रांनो परिपूर्ण तयारीसाठी आपले मित्रांनो TCS pattern आधारित अतिसंभव प्रश्न संच नोट्स मित्रांनो तुम्ही तांत्रिकी मिळवणार असाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो मिळवून घ्या, ज्यामध्ये तुमचा A to Z अभ्यासक्रम मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्या प्रकारे आपल्या टेस्ट सिरीजमधले मित्रांनो DFSL एक्झाममध्ये 100% प्रश्न विचारण्यात आले होते, त्याच प्रकारचे मित्रांनो आपण FDA साठी देखील मित्रांनो एकदम उत्तम व चांगल्या श्रेणीचं मित्रांनो तुमच्यासाठी स्टडी मटेरियल घेऊन आलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कोणत्याही एक्सपेन्सिव्ह कोर्सेस लावण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स खरेदी करण्याची मित्रांनो अजिबात गरज पडणारी नाही. यामध्ये मित्रांनो तुमचा आपण A to Z अभ्यासक्रम कव्हर केला आहे, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच तुमच्या पदानुसार मित्रांनो तांत्रिकी देखील आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही फक्त याचाच जरी अभ्यास केला मित्रांनो 100% तुम्ही याची मित्रांनो पदभरती जी आहे मित्रांनो तुम्ही होऊ शकता. आणि त्यासोबत मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की FDA आपण जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे. FDA जो मित्रांनो अभ्यासक्रम आहे अन्न व औषध प्रशासनाचा तो देखील आपण यामध्ये इन्क्लूड केला आहे. त्यासोबत TCS चे जे काही अतिसंभव प्रश्न संच आहे त्याचा देखील आपण यामध्ये नमूद केलेला आहे. महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेल्या आहेत. कमी वेळेमध्ये मित्रांनो तुमची 100% परिपूर्ण तयारी मित्रांनो यामध्ये होऊन जाणारी असेल. तर मित्रांनो तुम्ही आतापासून तयार लागा, मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये तुमचा 100% अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल मित्रांनो आणि तुम्ही 100% परीक्षेसाठी रेडी झालेले असाल. त्यासोबत म्हटलं मित्रांनो अनालिटिकल केमिस्ट व senior technical assistant specially MCQ question bank आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, जे की मित्रांनो तुमच्या A to Z अभ्यासक्रमावर आधारित असणारा आहे. त्यासोबतच 2014 व 17 मध्ये जे यांचे पेपर झालेले आहेत दोन्ही पदाचे, त्यामधले देखील आपल्याकडे MCQ व प्रश्न उपलब्ध आहे, आपण ते देखील यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला काय मिळेल मित्रांनो, तर तुम्हाला 10 टेस्ट सिरीज प्लस नोट्स मित्रांनो तांत्रिकी 1-1 हजार प्रश्नांची मित्रांनो तुम्हाला MCQ question bank मिळणारे आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा परिपूर्ण वेळ लावून अभ्यास केला तर मित्रांनो 100% तुम्ही ही परीक्षा जी आहे ती क्रॅक करू शकता. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक आहे आणि मित्रांनो तुम्हाला घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी तुमचा व आमचा अमूल्य वेळ वाया घालू नका. तर मित्रांनो, मिळवायचं असेल तर लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कॉन्टॅक्ट करून मित्रांनो लगेचच्या लगेच मिळवून लगेच मित्रांनो तुम्ही तयारीला
ज्या विद्यार्थी मित्रांना खरोखरच FDAची एक्झाम क्रॅक करायची आहे त्यांनी आपलं स्टडी मटेरियल नक्की रेफर करा, कारण का त्यामध्ये आपण सर्व काही FDAचा बारकाईनं अभ्यासक्रम इन्क्लूड करून दिलेला आहे. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून असल्यामुळे ते तुम्हाला इन्स्टंटली व्हॉट्सअपवर प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि सर्व काही तुम्हाला जे काही आहे ते अगदी मुद्देसूद माहिती त्यामध्ये कव्हर करून देण्यात आलेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना खरोखर घ्यायचं आहे त्यांनीच मेसेज करा, कारण का कमी दिवस शिल्लक राहिलेले आहेत आपल्याकडं आणि वेळ हा आपल्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न 11वा, भारतात सध्या किती केंद्रशासित प्रदेश आहेत? तर आपला आजचा हा जो क्वेश्चन आहे तुमच्यासाठी आहे क्वेश्चन फॉर you मधला. तर क्वेश्चन हा सोपा वाटतो पण कन्फ्युजन वाटतो, कारण का अजून पण या प्रश्नांचं ॲक्युरेट उत्तर काही विद्यार्थ्यांना येत नाही, त्यामुळे आपण हा क्वेश्चन फॉर you मधला क्वेश्चन ठेवला आहे. तर भारतामध्ये जे की सध्या किती केंद्रशासित प्रदेश आहेत? ऑप्शन अ आहे 8, ब आहे 9, क आहे 10 आणि ड आहे 7. तर किती आहेत फटाफट कमेंट करून खाली सांगायला विसरू नका. त्यानंतरचा आपला प्रश्न 12वा असला आहे, रविकुमार भैया कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की कुस्ती या खेळाशी संबंधित आहेत आणि एक ऑलिम्पिक्स जे की यांना ऑलिम्पिक्समध्ये गोल्ड मेडल मिळालेलं आहे. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न 13वा आपला, शासकीय कर्मचाऱ्यांना ताकीद देण्यासाठी शब्द वापरतात त्यास काय म्हणतात? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, त्याला ज्ञानपण असं जे आहे ते म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न आपला 14वा असा आहे, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की गोपाळ कृष्ण गोखले यांनी जे आहे ती केलेली आहे. त्यानंतर प्रश्न 15वा, खालीलपैकी नंदुरबार जिल्ह्याच्या सरहद्दीवरून वाहणारी नदी कोणती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की नर्मदा ही नदी आहे. त्यानंतरचा 16वा प्रश्न, सौरभट्टीमध्ये कोणत्या प्रकारचे आरसे वापरून सूर्यप्रकाश एकत्रित करून उष्णता निर्माण केली जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की अंतर्वक्र आरसे. त्यानंतरचा आपला पुढील 17वा प्रश्न, हिमालय हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की वली पर्वत आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला 18वा, भारताने 1969 मध्ये कोणत्या ठिकाणाहून पहिला अग्निबाण अवकाशात सोडला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की थुंबा हे ठिकाण आहे. या ठिकाणाहून जे आहे जे की भारताने 1969 मध्ये जे आहे जे की पहिला अग्निबाण अवकाशात सोडला आणि हे ठिकाण जे आहे केरळ या राज्यामध्ये आहे थुंबा, हे लक्षात ठेवून घ्या तुम्ही. त्यानंतरचा आपला प्रश्न 19वा असा आहे, भारताच्या किनारपट्टीवर पूर्व किनारपट्टीवर कोणते अवकाश प्रक्षेपण क्षेत्र हे 1971 मध्ये उभारण्यात आले आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात क, जे की श्रीहरिकोटा. त्यानंतरचा आपला प्रश्न 20वा असा आहे, समोरच्या रेषा जवळजवळ असल्यास उतार कशा प्रकारचा असतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की तीव्र असतो. त्यानंतरचा आपला प्रश्न 21वा असा आहे, रेस्टर हे कशाची तीव्रता मोजण्याचे एकक आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की भूकंप मोजण्याचं एकक आहे. त्यानंतर प्रश्न 22वा, सुती कापड उद्योगासाठी कोणत्या प्रकारचे हवामान पूरक असतं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की दमट असतं. त्यानंतरचा प्रश्न 23वा, सार्क संघटनेच्या स्थापनेसाठी कोणत्या देशाने पुढाकार घेतला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की नेपाळ या देशाने जे काही पुढाकार घेतला.
त्यानंतरचा प्रश्न 24, वास्को the gamma याने कालिकत येथील कोणत्या राजाकडून व्यापारी सवलत मिळवल्या? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की झोमोरिन. त्यानंतरचा आपला प्रश्न 25वा असा आहे, इंग्रजांनी जहांगीर बादशाहकडून कोणत्या ठिकाणी वखार स्थापन करण्याची परवानगी मिळवली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की सुरत. त्यानंतरचा आपला प्रश्न 26वा असा आहे, 18व्या शतकाच्या उत्तरार्धात चीनला कोणता देश असे म्हटले जाई? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की निद्रिस्त असे देश म्हटले जाई. त्यानंतरचा प्रश्न 27वा आपला, कैसर विल्यम दुसरा हा कोणत्या देशाचा सम्राट होता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की जर्मनी या देशाचा जो आहे थोडक्यात सम्राट होता. त्यानंतर प्रश्न आपला 28वा, बाल्कन प्रदेश हा कोणत्या राज्यात मोडणारा प्रदेश होता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की तुर्कस्तान, जे की या राज्यात मोडणारा प्रदेश होता. त्यानंतर प्रश्न 29वा आपला, मिझोरमची राजधानीचं नाव काय? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की एंजवाल असं जे आहे थोडक्यामध्ये मिझोरमच्या राजधानीचं नाव आहे. तर असे हे विद्यार्थी मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप 30 क्वेश्चन्स होते, जे की आपण भाग 15मध्ये पाहिलेला आहे. तर आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, त्यामुळे आपण या वेळेला आपण लक्षात ठेवून आपले व्हिडिओ जास्तीत जास्त आपण अपलोड करणार आहोत. तर ज्या कोण्या विद्यार्थी मित्रांना परिपूर्ण TCS pattern आधारित FDAचा अभ्यासक्रम A to Z हवा असेल सिलेबस, त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप सेलरची लिंक दिली आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या आणि चांगल्या व उत्तम तयारीला आज व या क्षणापासून लागू शकता. तर पुढील व्हिडिओच्या अपडेट व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल तर टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून घ्या, त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.